कसलं आभाळ आलं इकडं बघा. इकडं कसलं डेंजर दिसतंय. ओ my God, असलं काय डेंजर वातावरण झालंय ना. आता आम्ही आलोय बघा विमानतळावर आणि असं फार असं वाटतंय का नाही, तर आम्ही लय खाली आलोय बरं का इथं. आ, उडून जातंय बघा कसं काय हालत झाली. आणि सेम फिलिंग येते महाबळेश्वरची. आणि मी जातात लय कडकडतात आणि मग सागर तर काय गाडीवरच आहे. लय डेंजर वाटते बघा असं नाही का. आम्ही इथं आलतो बघा पार्टी करायला, तुम्हाला मी दाखवते. इकडे बघा हे कांदा वगैरे भेळ ही सगळं आणलंय, पाणीपुरी ही बघा, शेवचिवडा ही आणलंय सगळं, पाण्याच्या बाटल्या मस्तपैकी आणल्यात गार गार. म्हणलं चांगलं मध्ये नाही का पार्टी करू. पण वातावरण असं डेंजर झालंय ना, काही अशक्यच वाटते नाही का इथं. खाली जागा पण वलीच आहे. इकडं बघा कसं काय वातावरण आहे. तिथं काय उतरलेच नाही तर वाटतं. अरे सगळीच बसली काय आत जाऊन? उयू, काय करणार, उतरा. पार्टी करायची की पार्टी
पाऊस पाऊस कमी होते की.
कमी होतोय का नाही काय माहिती. दरवाजा
आलोय
आली बघा मम्मी. आणि कसलं वातावरण आहे, काय आणलं?
आम्ही पुऱ्या आणि अं, कोथिंबीर घेऊन आलो या. लय थंडी
चला
चला कुठे आपलं हॉटेल टाकायचं?
वाजते गाडीवर.
हॉटेल टाकू की पुढं.
सावळ गाडीतच दिसतंय अजून. पिवड्या, मी आली बाबू, मी आली.
काय काय
हं?
तुझ्याकडे घे तिला. चल.
मी आली.
यो आयो, बाय, पाऊस यायला लागला.
हा गाडीवर आली गाडीवर.
उ यू यू लय डेंजर व्हायला लागले बाबा, थांबू सुद्धा वाटत नाही.
पाऊस यायला लागला.
लवकर लवकर ये, लवकर करा हे.
चला हातार काढा,
खाली खाली खाली.
हातार काढा.
व्हिडिओ
भिजून आलं ती.
व्हिडिओ घ्यायचा आहे.
थांबाय सर. यो पाऊस लय डेंजर यायला लागलाय आणि सगळे आले बघा इकडे डिकीकड. बघ नको, चल.
इकडं पाऊस
तेवढ्या काय
ठीक आहे म्हणते या. ए पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, लय पाऊस आलाय.
पलीकडे चल.
काकी डिकीत बसली. ए, पिल्या तुझं काय डिकीत?
पाऊस लागतोय लय जोरात.
ओके सगळी गाडीत आहे इथं. तात्या गाडीत
हा
आयुष्यपत लय पाऊस आला आता काय नाही खरं. सागर हो इकडून आभाळ गच भरलंय, गाडी निघन का बाहेर? गाडी निघन का? हो इकडून आभाळ कसलं आलं या.
हे जपाटीनं पळत गाडी जाऊन दे.
निघलं नाही काढलंय पुढे घ्या
ए गाडी जाऊन दे.
अरे आता बघा इथं गाडीत कार्यक्रम चालू आहे बघा आमच्या इकडे बघा सागर शंभू आणि इकडे बघ
इतक्या इजा लावतं त्याचा नाही काय फरक पडत, आम्हाला खायचंय.
बघ कसलं वातावरण डेंजर आहे.
गाडी निघन का आपली?
गारा पडल्यावर दिसतंय.
ए आज पाण्याचं कुठे गोड पाण्याचं तिखट पाण्याचं.
ए पुरी दी, पुरी दी, पुरी दी.
यो कसलं चमकतात रे डेंजर.
मामा गाड्या निघतील का?
तात्या, ए तात्या, चल की. मग मग काय
टमाटर कापलंय
कांदा कापा की.
एका पाऊस चालून तात्याला कांदा बिंदा कापलाय का विचारतोय या.
एक काळी बेळचा गाडा होता माझा. कस्टमर त्याच्यामुळेच येत नव्हतं. एवढा मोठा कस्टमर.
पाऊस लागतोय नाही.
कोण आहे कोण आहे? उघडा केला का उघडा केला का? काच उघडायची ती दरवाजाच उघडला पोरीने. बघितलं का?
काच बंद आहे तिथं. आता काय काय कच्च्या पुऱ्या
इथं बसल्या ते सगळी ना आम्हाला बाहेर उभा केलं या. बघितलं का? सगळी आहेत सगळी. तुमचं काय चाललंय या?
काय नाही, आम्ही बसलो निवांत.
हो, पिवड्या. पुरी खाते तू? पुरी खाते? हो का आला, हो का आला, हो का आला. सगळं इकडून लय आभाळ आलेलं आहे बघा. हे सगळं इकडं पाणी पाणी झालंय या. हे बघा. आणि तिकडच्या साईडला लय पाऊस चालू आहे. अशा धारा उतरलेल्या दिसतात. आणि इकडं तात्या पावसा पाण्याचं.
असा व्हिडिओ काढ.
हो, हो.
शंभू असा एक व्हिडिओ काढ.
आव, आव, आव. पाऊस लय यायला लागला. गाडीत बस पडदेशी. पाऊस लय आलाय.
गाडी कुठे?
अरे का ती नाही तसलं.
कोण कोण आहे दाखव इकडं.
अहो, त्यात पाणी मिक्स करायचंय.
कोण कोण आहे? हे तर दाजी आहेत हा.
ओ सूर्य दिसला आता शिहक. पक्षी बरोबर दिवस मावळायला घरी घराकडे चालत. अजून काय रील्स पण बनवतोय मस्त अशी. आणि आम्ही बाहेर इकडे तिकडे बघत बसलोय. आपण येमाना काय आज एक पण आले नाही तर पाऊस आहे त्याच्यामुळं. कसलं भारी वाटतंय ना.
इकडं बघा हालत कशी झाली गाडीची.
चला बेळ आहे.
आणखी म्हण की म्हण की
गा बाय. हा पिवडे नग.
म्हण म्हण की.
अयो.
त्यांची गाडी फसली वाटतं.
नाही, निघली निघली आता.